मित्रांनो, बघा हे आपला लसूण. अहो लसूण काढायला येऊन जवळजवळ 15 दिवस पुढे झाले या, पण ही काढायलाच कोणी ना, ती कोणच दसवना ती. आज सकाळी निलेश भाऊ म्हणला कोण नाही काढणार तर आपण दोघं काढू म्हणला.
चकार करू.
म्हणून चकार करतोय मी, खांदतो बघा, असं खांदावं लागतंय हो, म्हणजे ही लसूण पोकाळ होतोय, ह्याच्या पाती पाक सुकून गेल्या काय सांगायचं.
आई सकाळ जर ना तीन वफ काढलं बघा हो गळा. एक दोन ती पलीकडचा बी तिकडे खांदून थोडा ठेवलाय, गोळा करायचा नुसता. आणि ही ही एक वाफ आहे हो का, इथं बरं वाफ आहे.
कसा निघत नाही लसूण बघू. त्या पूजीला लसूण काढ म्हणलं तर पूजीला लसूण काढ वाटत नाही.
आर तिला एक गड्डा सुद्धा द्यायचा नाही खायला.
आता ह्याची पाकळी सुद्धा देणार नाही. ते म्हणाल काढल्यावर मला ह्याच्यात थोडा द्या, पण द्यायचं नाही म्हणजे द्यायचं नाही. हा किती लाड करायचं
ही दोन वाफ बघा मी खांदून काढले आता. आबा जाणार रोज बघून तुम्हाला सांगतो आला आता.
मग काय करायचं. तातुबा एवढा हट्टासन लावलाय खट टाकून म्हटल्यानंतर
काढण्या येत मला वाळून चालला होता बघा हे.
मग काय. आणि ही लसूण
पण आज दोघांनी ठरवलं आज.
ही संकरित लसूण नाही, देशी लसूण आहे. देशी लसूण मिळत नाही. अहो शहरात देशी लसणाची चव कुठंच मिळत नाही, फकड्याच्या घरी आहे फक्त देशी लसणाची चव. नाद करायचं नाही.
दमला का आबा काय?
दमतो कसा रे, पोका रान भुसभुशीत करतोय.
डहाण्या दमला का डहाण्या?
रताळ खाल्ल्यावनी, रताळ खाल्ल्यावनी ही वेळ आली बघा आपली.
डहाण्या डहाण्या दमू नको, लय घालवायचं आयुष्य अजून.
दमतो कसा रे, मग काय याचा खांदला ना टेन्शन
दम खाऊन खा, दम भरला तर थांब.
लगा रान वाळले का
वाळून खट केलेलं का काढाय आलाय म्हणून पाणी सुद्धा दिलं नाही.
काय काय काल म्हणायला लागतंय. आणि देशी लसणा आपण चटणी सुद्धा देशी लसूण करतोय.
हो का तुम्हाला गड्डा धावतो बरं का एखादा उपसून. हो का, एवढा गड्डा झालाय बघा आपल्या देशी लसणाचा.
गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठा काटा होता.
हो का, तुम्हाला
आम्ही चटणी सुद्धा देशी लसूण वापरतो, आता हा बेडगा वापरत नाही.
हो का, दिसलं का? ओरिजिनल देशी देशी लसणाची चटणी खायची आपली बरं का, काळा मसाला पूनमनं केलेला ओरिजिनल.
ओरिजिनल डुप्लिकेट नसतं इथं काय. कसा खायापुरता निघाला आपल्या चटणी पुरता बाजार.
कडच तेवढं जाम हाणत जा, कडच निघत नाही पुन्हा.
रान कठीण झालेली रे आणि गावात पण लय आहे.
पाटी आणतो उचलून, मी टाकतो पाटीत.
हाय ह्याच्या माग गवात आहे, शेरडा करडाला खाय येतंय. तकडं वांग्याची बघा, आता वांग्याची फुलं बंद व्हायला लागली, थोडी थोडी आहे ती. ह्या लसणामुळे त्या वांग्याला पाणी दिलं नाही.
वांग्याला द्यायचं एकदा दोनदा पाणी द्यायचं.
आता एकदा दोनदा पाणी द्यायचं आणि काय आहे ती चार चार वांगी खाऊन टाकायची आणि द्यायची शेड सोडून सगळे.
पुन्हा डबल लावू पुन्हा.
हा, डबल लावायची वांगी. पाठी दोन पाठी अशी वांगी निघायला पाहिजे. आम्ही वांगी विकत नाही.
वाटली वाटली मी बाजारात नेऊन वांगी.
मग काय.
फुकाट वाटली वांगी आणि एक नंबर ही वांग कुठंच भेटत नाही शहराच्या ठिकाणी. फुकाट फुकाट वाटली. कॅरेट दोन कॅरेट म्या एका बाजारात नेऊन वांगी इकली, दोन बाजारात वाटली.
परत निघायला लसूण.
होय होय, तसल्या दोन तीन पाच सहा पाट्या निघाला की.
किती?
सहा पाट्या निघाला की.
सपाट निघाला.
हा, दिलंच काम नाही.
ह्याच्यात एक दोन पाटी निघाली की.
हा.
दोन तीन पाटी.
होय होय.
हे जरा बापा लांबडा दिसतो.
लांबडा आहे, लांबडा आहे. करूया गोळा.
हा.
करूया गोळा.
गोळा करू का?
दमान काढा लागते बघा. आबाना हाणलाय निबार दणका जाव.
आता काय करायचं, ही अजून ह्याच्यावर ठेवायचं आहे निवडून. पूजे, आता तुला लसूण नाही बाय. लसूण इथं खुरपाय आली नाही, काढू लागाय आली नाही. तुला आता अजिबात लसूण मिळणार नाही. आता लसूण फक्त सपनात बघ, सपनात.
आणि लिखा.
दे ना, अरे एकाच हा ब्रेड असतंय. देशी लसूण तिला कोण देतय? ती मागून दमडी तरी कोण देत नाही तर लसूण का देते रे कोण?
कोण देत रे बाबा?
हा.
शेतकरीच देऊ शकतो.
लसूण रगील झाल लसूण आहे. पेंडे लय बांधा येत नाही त्या म्हणता जरा.